मेथीचे, पालकचे पार पराठे खाऊन झाले असतील तर आज आप तुमच्यासाठी एक मस्त वेगळा असा पराठा बनवणार आहोत, तेही झटपट आणि सोबतच टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. हा पराठा टोमॅटोच्या चटणीबरोबर इतका छान लागतो ना, तुम्ही चव विसरणार नाही असा हा पराठा लागतो. सोबतच आपल्याला दहीसुद्धा घ्यायचं आहे. आता त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुमच्या अंदाजाने गव्हाचं पीठ तुम्ही घेऊ शकता, कोणतेही तुम्हाला मैदा इथे वापरायचा नाही आहे किंवा रवा वगैरे वापरायचा नाही आहे. अगदी झटपट होतील असे हे पराठे आहेत. ह्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे, थोडासा हातावरती क्रश करून घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात मस्त अशा सॉफ्टनेस येण्यासाठी किंवा चव येण्यासाठी म्हणा थोडंसं एक चमच्याभर तूप याच्यात घालायचं. मस्त असं सगळीकडे तूप लावून घ्यायचं हाताने चोळून, बघू शकता जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं त्या पद्धतीचं. हे पराठे आहेत ना बनवायला जितके सोपे आहेत तितकेच खायला आणि रुचकर चवीला आणि पौष्टिकसुद्धा आहेत. मस्त मुलांनाही आवडतील आणि टिफिनला तुम्ही देऊ शकता मुलांना. आजकाल काय होतं की रोज एक एक वेगळं वेगळं द्यायचं असतं आणि तेही पौष्टिक असावं आणि घरचं असावं असं टीचर लोकंसुद्धा सांगतात. तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. मस्त असं हे पीठ मळून झालेलं आहे, साईडला ठेवून द्यायचं. इकडे गॅस चालू करायचा. एखादी अशी तुमच्याकडे जाळी असेल किंवा नसेल तुम्ही असं सुद्धा हे टोमॅटो भाजून घेऊ शकता. आता इथे मस्त असं टोमॅटो भाजून घ्यायचं. टोमॅटो भाजत असताना याच्यात चिटकलं जातं ते लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित असं ह्याचे छिलके काढून घ्यायचे, म्हणजे त्याचे वरचं जे सालपाट असतं ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला हाताने बघा. आणि हा जो तो मागचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे सुरीच्या साह्याने. दोन भाग केलेले मस्त असा सुरीच्या साह्याने ह्याला मागचा भाग काढून घ्यायचा आणि ह्याला मिक्सरला न लावता असं मॅशरने मॅश करून घ्यायचं, म्हणजेच की खाताना छान असं लागेल. जर मिक्सरला बारीक केलं तर खूपच बारीक होईल आणि ते त्याची प्युरी तयार झाल्यासारखं होईल. बघू शकता अशा पद्धतीचं हे बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा चॉपरला चॉप केलेला होता आणि मिरची घालायची, अद्रक सॉरी लसूण घालायचा, मस्त वरून कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं. आणि मस्त ह्याला लाल तिखट तुम्ही ऑप्शनल आहे, मिरची घातली म्हणून तुम्ही लाल तिखट घाला अथवा न घाला, तिखटच्या प्रमाणे तुम्ही करू शकता. लिंबू घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि मस्त ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीचे मस्त असं मिक्स करून ही चटणी आपली तयार आहे. ह्या त्याच्यासोबत खूप छान लागते. आता आपल्याला ह्या पराठ्यासाठी सारण म्हणा किंवा आता हे सत्तूचे पराठे आपण बनवणार आहोत त्यासाठी इथे बघा असे फुटाणे घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या फुटाण्याचे एकदा तुम्ही ह्याचे ट्राय केलं ना खूप म्हणजे खूप छान होतात आणि वेगळाही वाटतो, खायलासुद्धा छान लागतं चवीला. ह्याची पावडरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल भेटते, तर तुम्ही तीसुद्धा आणून बनवू शकता. पण घरी जे बनवलेलं असतं ना ते सुख वेगळंच असतं, त्याच्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ह्याचे काळे तीळ घालायचे आहेत, नसतील तरी काही हरकत नाही, काय नाही. ओवा थोडासा घालायचा. हे काळे तीळ आहेत ना तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालतील.
चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. थोडीशी पावडर घालायची, हिंग थोडंसं घालायचं आणि हिरव्या मिरची अशी चॉपर केलेली घालून घ्यायची. इथे लसूण घालायचं आहे, अद्रकसुद्धा असं बारीक कुटून घेतलेलं आहे आणि एक कांदा आपल्याला परत घेतलेला आहे याच्यामध्ये घालण्यासाठी. मस्त अशी कोथिंबीर घालायची, लिंबू पिळून घ्यायचं आणि परत आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि हे सारण मिक्स करून घ्यायचं. हे जे आहे ना ऑप्शनल आहे, आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. लोणचं असतं ना आपलं ते, त्याच्यामधला हा खार आहे, ह्याने चव एक वेगळ्या प्रकारची चव येते ह्याला आणि ओलसरसुद्धा आपलं हे सारण बनतं. त्यासाठी हे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तरी काही हरकत नाही. प्रत्येकाच्या घरी लोणचं असतं असंच नाही आहे. जर तुम्ही विकतचं असेल ना ते सुद्धा घातलं त्याच्या सोडा थोडंसं खार तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीचं बघा, कुठेही याला पाणी वगैरे मिक्स करायचं नाही आहे, पण असं आपण हाताने जर गोळा धरला ना तर तो असं मुठी बांधला पाहिजे, असं इतकं आपल्याला हे करून घ्यायचं. इकडे पीठसुद्धा भिजलेलं आहे, परत एकदा हे पीठ मळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आता मऊ पडेल. आणि हे कर आता तुम्हाला जेवढा पराठा मोठा छोटा बनवायचा आहे त्या पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा. असा गोळा घ्यायचा. तुम्ही असं पुरणपोळीला जसं आपण उंडा बनवता तर त्या पद्धतीचा सुद्धा ह्या उंडा बनवू शकता, पण अशा पद्धतीचा बनवला ना थोडासा वेगळा असा पराठा फुलला जातो. थोडासा पराठा लाटून घ्यायचा, पुरी पुरी होईल इतका. तर याच्यामध्ये बसेल तितकं सारण घालायचं मस्त असं. दोन चमचे तर आपलं सहज सारण बसतं. आणि हा पराठा मिळवून घ्यायचा, म्हणजेच की ह्याचं गोल करून अशा पद्धतीचा किंवा जसं आपण उंडा बनवतो त्या पद्धतीचा हे घ्यायचं. तर एक्स्ट्राचं पीठ तुम्ही काढू शकता किंवा तिथल्या तिथेच असं तुम्ही दुडमुडूनसुद्धा घेऊ शकता. तर एक मस्त असं हाताने प्रेस केलं ना की काय होतं, म्हणजे सारण आपण आतमध्ये भरलेलं आहे ना ते सारण सगळीकडे लागलं जातं. बघू शकता अशा पद्धतीचं हे मस्त. आणि हलक्या हलक्या हाताने हा आपला पराठा लाटायचा. कुठेही पराठा हा फुटला जात नाही किंवा कुठेही आपल्याला हा पराठा लाटताना प्रेस करायची जास्त ताकद लावायची अजिबात गरज नाही. जास्त बारीकही नाही, जास्त मोठाही नाही, अशा पद्धतीचा हा पराठा आपला तयार आहे. तर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हा पराठा भाजण्यासाठी कमीत कमी दीड ते दोन मिनटं आरामशीर लागतात. त्यामुळे हा पराठा भाजताना घाई करायची नाही, पटकन असं हा पराठा द्यायचा. इथे तुम्ही तुपाचा तेलाचा वापर करू शकता, तुमच्या आवडीनुसार करू शकता. कमीसुद्धा तेल तूप लावून तुम्ही हा पराठा वापरू शकता. पण पराठे म्हटलं की तेल आलंच, त्यामुळे तूप असतं, पौष्टिक असतं, मुलांना चांगलं असतं शरीरासाठी. बघ कसा टम्म फुगलेला आपला हा पराठा मस्तच असा.
तयार आहे बघा. छानसा असा हा आपला पराठा, हलका फुलका पराठा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअरसुद्धा करा आणि तुम्हालासुद्धा कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटते. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल. मस्त पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आतून बाहेरून सारण तुम्ही बघू शकता किती छान कडेपर्यंत पसरलेलं आहे. बघू शकता किती छान. बाय.